ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्टचे पेपर मिळवत प्रिया जेव्हा ते पेपर्स आता पूर्णाईला दाखवायला जाते, त्याच वेळेस आता सायलीने मोठा धमाका करून सायली अशी काही करामत करते की ज्यामुळे ते पेपर्स आता पूर्णाईच्या हातात येऊनसुद्धा आता पूर्णाईकडून अश्विन कशी काढून घेतो आणि त्यानंतर मात्र सायलीने लिहिलेली ती प्रेमाची चिठ्ठी त्याच आता कॉन्ट्रॅक्टच्या पेपरमध्ये पूर्णाईसमोर कशी येते आणि अर्जुन सायलीचे प्रेम आता पूर्णाईसमोर येऊन प्रिया कशी तोंडावर आपटते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्याच वेळेस आता अशी एक व्यक्ती अर्जुनला सायलीच्या प्रेमाची जाणीव करून देते आणि त्यामुळे अर्जुनला सायलीच्या प्रेमाची खात्री होऊन अर्जुन आणि सायलीला ती व्यक्ती कशी एकत्र आणते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता प्रियाने गोरेबाईला फोन करून गोरेबाईला अर्जुनच्या ऑफिसमध्ये आता अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स आता बाहेर काढायला सांगितलेले असते. इकडे आता गोरेबाई सीतापेने पैसे दिल्यामुळे ते कॉन्ट्रॅक्टचे पेपर्स काहीही करून ऑफिसमध्ये शोधायला लागलेली असते, पण आता गोरेबाईच्या हाताला काही ते पेपर्स लागत नसतात. इकडे आता मात्र ते पेपर्स अर्जुनने त्याच्या कपाटात आणून ठेवलेले असतात. इकडे आता गोरेबाई विचार करते की जर आपल्याला पेपर्स मिळाले नाही तर आपल्याला प्रियाने दिलेले ते पैसे आपल्याला तिला पुन्हा द्यावे लागतील. मग आता गोरेबाई एक आयडिया करते आणि आता गोरेबाई लगेचच तन्वीची भेट घेते आणि म्हणते की प्रिया मॅडम, अहो मी ते पेपर्स ऑफिसमध्ये शोधायचा प्रयत्न केला, पण ऑफिसमधल्या काही फाईल्स अर्जुन सरांनी घरी घेऊन त्या त्यांच्या घरी ठेवल्यात आणि त्यामुळे कदाचित ती कॉन्ट्रॅक्टच्या पेपरची फाईलसुद्धा त्यांच्याच घरी त्यांनी नेली असेल. तेव्हा आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता प्रिया विचार करते की काहीही करून आता अर्जुनच्या बेडरूममध्ये जाऊन आपल्याला ते पेपर काढावंच लागतील. त्यासाठी आता आपल्याला अस्मिताला हाताशी धरावं लागेल असे आता तन्वीच्या लक्षात आलेले असते. आणि लगेच आता तन्वी ही अस्मिताची भेट घेते आणि अस्मिताला म्हणते की अगं, अर्जुन आणि सायली हे खरे नवरा बायको नाही आहेत आणि त्यासाठी आपल्याला आता त्या तुझ्या पूर्ण आजीला पुरावा दाखवावा लागणार आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की अर्जुन आणि सायली यांनी जर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे तर त्याचे पेपर्ससुद्धा अर्जुनने बनवले असतील आणि ते पेपर्स आता अर्जुनच्या बेडरूममध्ये भेटतील. तेव्हा काहीही करून सायली जेव्हा बेडरूममध्ये नसेल त्यावेळेस आपल्याला ते पेपर्स अर्जुनच्या कपाटातून काढायचे. तेव्हा आता अस्मिताने सुद्धा प्रियाला मदत करायची ठरवलेली असते. इकडे आता अर्जुन हा ऑफिसमध्ये गेलेला असताना सायली ही आता तिची बॅग घेऊन आता मार्केटमध्ये जाऊ लागते आणि त्याच वेळेस आता अस्मिताने डाव साधलेला असतो. ताबडतोब अस्मिता आता प्रियाला फोन करून घरी बोलावते आणि आता प्रिया येताच आता अस्मिता आणि प्रिया दोघीही आता अर्जुनच्या बेडरूममध्ये जातात. त्यानंतर आता दोघीही ते कॉन्ट्रॅक्टचे पेपर शोधू लागतात. तर आता तन्वी ही अर्जुनच्या त्या टेबलमधील सर्व ड्रॉवर चेक करू लागते. तेव्हा आता अस्मिता म्हणते की प्रिया, तू हे चेक कर तोपर्यंत मी बाहेर थांबते आणि जर कोणी आलं तर मी तुला लगेच सिग्नल देईल. तर आता अस्मिता ही बाहेर हॉलमध्ये थांबलेली असते. इकडे प्रिया आता अर्जुनची सर्व रूम चेक करत असते आणि अखेरीस ती कॉन्ट्रॅक्टची फाईल आता प्रियाच्या हाती लागते. पण त्याच वेळेस आता सायली ही पुन्हा घरी आलेली असते. तर आता सायली तिथे येताच आता अस्मिता ही सायली आल्याचे कळताच आता मोठ्याने, सायली अगं तू इथे कधी आलीस आणि कुठे गेली होतीस असे बोलते. तेव्हा आता अस्मिता एवढी मोठी बोललेली बघून आता तिकडे प्रियाला सुद्धा संशय आलेला असतो आणि इकडे आता सायलीला देखील संशय येतो. पटकन आता सायली ही तिच्या बेडरूममध्ये जाते. बेडरूममध्ये जाताच सायली ही प्रियाला बघते. तेव्हा आता प्रियाला बघताच आता सायलीला मोठा धक्का बसतो आणि सायली म्हणते, प्रिया तू आमच्या बेडरूममध्ये काय करतेस? तर आता प्रियाच्या हातात एक फाईल असते. तर आता प्रिया म्हणते की सायली, तुला काय वाटलं की तुमचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा पुरावा माझ्या हाती लागणार नाही का? अगं तू पूर्णाईसमोर देवी आईच्या दिव्यावरती हात ठेवून शपथ घेतली आणि हे काय आहे? तेव्हा लगेचच ती फाईल बघून सायलीला मोठा धक्का बसतो. प्रिया म्हणते की तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल माझ्या हातात आलेली आहे आणि आता ही फाईलचे पेपर्स मी पूर्ण आजीला दाखवणार आणि मग तुझी या घरातून पूर्ण आजी कशी हकालपट्टी करते ना ते तू आता बघतच राहा. तर आता सायली म्हणते की प्रिया, हे बघ, तू खूप चुकीचे करत आहे आणि आमच्या बेडरूममध्ये शिरण्याची तुझी हिंमत कशी झाली आणि तू फाईल घेतलीस तरी कशी? असे म्हणत आता सायली ती फाईल घेण्यासाठी प्रियाकडे जाते. पण प्रिया आता सायलीला काही फाईल देत नसते. तेव्हा आता दोघींचीही खूप झटापट चालते. पण प्रिया आता सायलीला ढकलून अखेर ती फाईल घेऊन बाहेर येऊ लागते आणि आता इकडे पूर्णाजी ही हॉलमध्ये आलेली असते. तर आता प्रिया ही पूर्णाईसमोर येते आणि म्हणते की पूर्णाई, अगं ही सायली खोटं बोलत होती, तुला माझ्यावर विश्वास नव्हता ना? या सायलीने तुझ्या डोळ्यात देखील खूप धूळ फेकली आणि देवी आईच्या दिव्यावर हात ठेवून खोटी शपथ घेतली. अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे मी तुला सांगत होते, पण तू माझं काही ऐकलं नाही आणि आता तू हा पुरावा बघ आणि हा पुरावा जर तू बघितला ना मग तुला कळेल की अर्जुन आणि सायलीचं खरं लग्न आहे की खोटं लग्न.
असे म्हणतच आता लगेचच प्रियाने ती फाईल पूर्णाईला दिलेली असते. तेव्हा आता रागाने पूर्णाई ही सायलीकडे आणि प्रियाकडे दोघींकडेही बघते. तर आता पूर्णाई म्हणते की प्रिया, तू काय बोलतेस? तर लगेचच प्रिया म्हणते की अगोदर ते पेपर्स बघ पूर्णाई. तर आता कल्पना, अश्विन त्याच वेळेस तिथे आलेले असतात आणि पाठीमागून आता अर्जुनसुद्धा तिथे येतो. तर आता लगेचच अर्जुन येताच आता सायली ही अर्जुनला खुणावते आणि ती फाईल आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची आहे आणि ती प्रियाने आता पूर्णाईला दिल्याचे आता असे खुणावतच सायली अर्जुनला सांगत असते, पण अर्जुनला काही कळत नसते आणि त्याच वेळेस एक मोठा धमाका उडतो. आता सायली विचार करते की काही जरी झालं तरी पूर्णाई आता ती पेपर्स बघणार आणि आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य आता पूर्णाई समोर येणार. तेव्हा आता नक्कीच काहीतरी गडबड असल्याचे आता इकडे अश्विनच्या देखील लक्षात आलेले असते आणि त्याच वेळेस आता सायली ही अखेरीस बेशुद्ध होण्याचे नाटक करते आणि सायली बेशुद्ध होऊन खाली पडताच आता पूर्णाईच्या हातात तो कॉन्ट्रॅक्टचा पेपर आलेला असतो. पण त्याच वेळेस इकडे मोठा गडबड आणि गोंधळ उडालेला असतो. सायली चक्कर येऊन खाली पडल्याचे बघताच सर्वजण आता सायलीकडे धाव घेतात. तर आता पूर्णाईला सुद्धा धक्का बसून पूर्णाई तो हातातील फाईल घेऊन तशीच आता सायलीकडे जाते. सर्वजण आता सायलीला उठू लागतात. तर आता अश्विन म्हणतो की अगं बघता का, कुणीतरी पाणी घेऊन या आणि पूर्णाई तू अगं हे काय बघतेस नुसते, उठव त्या सायलीला. आणि असे म्हणत आता अश्विन पटकन पूर्णाईच्या हातातील तो पेपर्स घेतो. तर आता तो पेपर्स घेताच इकडे पूर्णाईचे मात्र लक्ष डायव्हर्ट झालेले असते आणि पूर्णाई सायलीकडे बघू लागते. अर्जुन आता सायलीला उठवतो आणि लगेचच विमल ही सायलीला पाणी देते. कल्पना म्हणते की काय झालं सायली, तू अचानक अशी खाली कशी पडली, तुला चक्कर कशी आली? तर सायली म्हणते की तेच काही कळत नाही. इकडे आता अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्ही सकाळी जेवलात का? तर आता सायली ही अर्जुनच्या जवळ येते आणि म्हणते की हो सर, मी सकाळी जेवणही केले होते. आणि पटकन आता सायली ही अर्जुनच्या कानात म्हणते की पूर्णाईकडे प्रियाने आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल दिली आहे. तर आता लगेचच अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि पूर्णाईच्या हातातील ती फाईल बघताच आता अर्जुन म्हणतो की आता सगळं संपलं. त्याच वेळेस आता इकडे अश्विनने पटकन पूर्णाईच्या हातातील तो पेपर्स आपल्या खिशात घातलेला असतो. इकडे आता लगेचच अर्जुन म्हणतो की पूर्णाई, अगं ती फाईल तू कशाला घेतली आणि कोणती फाईल आहे? तर लगेच पूर्णाई म्हणते की थांब अर्जुन. आणि लगेचच पूर्णाई ती फाईल उघडते, पण आता त्या फाईलमध्ये पहिल्याच पानावरती सायलीने अर्जुनला लिहिलेली ती प्रेमाची चिठ्ठी सायलीने त्या फाईलमध्ये ठेवलेली असते आणि ती पूर्णाईसमोर येते. तेव्हा पूर्णाई ती सर्व चिठ्ठी वाचते आणि त्यामधील सायलीचे अर्जुनवरचे असलेले प्रेम आता पूर्णाईच्या लक्षात आलेले असते. प्रिया म्हणते की बघितलं का पूर्णाई, वाचले का? तर लगेचच पूर्णाई म्हणते हो वाचले ना, आणि बघ ना हे. तर लगेचच प्रियासमोर पूर्णाई ती चिठ्ठी धरते आणि म्हणते की हे आहे का तुझे कॉन्ट्रॅक्टचे पेपर्स? अगं ही तर सायलीने अर्जुनवर प्रेम व्यक्त केलेली चिठ्ठी आहे, चिठ्ठी. तेव्हा पूर्णा प्रियालासुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि इकडे अश्विनने मोठी करामत केलेली असते आणि सायलीने बेशुद्ध होण्याचे नाटक करताच आता अश्विनने ते कॉन्ट्रॅक्टची पेपरची चिठ्ठी आपल्या खिशात घातलेली असते आणि आज खूप मोठ्या संकटातून आता अर्जुन आणि सायलीला वाचवलेले असते. आणि त्याच वेळेस मात्र इकडे उलटेच घडून अर्जुन आणि सायलीचे प्रेम आता पूर्णाईसमोर आलेले असते आणि प्रिया ही तोंडावर आपटलेली असते. तेव्हा आता ते लक्षात येताच अर्जुन म्हणतो की बघ पूर्णाई, ही प्रिया आपल्या घरात येऊन माझ्या कपाटातील फाईल घेण्याची हिने हिंमत केली आणि तुला दाखवायला काय दिले तर ती आमच्या प्रेमाची चिठ्ठी. अगं ही प्रिया खोटारडी आहे आणि माझ्या बेडरूममध्ये जाण्याची ही हिंमतच कशी करते? तर आता पूर्णाईला सुद्धा राग आलेला असतो. रागाने आता पूर्णाई प्रियाकडे बोट करत म्हणते की प्रिया, तू तर आता खूप मोठी पातळी ओलांडली आहे आणि आजपासून तू सुभेदाराच्या घरी यायचं नाहीस. तू विनाकारण सायली आणि अर्जुनवरती संशय घेते आणि काहीही करून कोणतेही पुरावे माझ्यासमोर आणतेस. आता मी तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही आणि आत्ताच्या आत्ता तू येथून चालती हो, असे म्हणत आता पूर्णाईने प्रियाला हाकलून दिलेले असते. आणि आता खूप मोठ्या संकटातून आता अश्विन आणि सायलीने आता अर्जुनला वाचवलेले असते. तर आता त्या चिठ्ठीतून सायलीवरचे प्रेम अर्जुनसमोर कसे येते आणि अर्जुन सायली पुन्हा कसे एकत्र होतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.